नमस्कार मंडळी, आज आपण शिवलीलामृतातील कथा अध्याय 12वा ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. श्री गणेशाय नमः. विदुर बहुला आख्यान आणि भस्मासुराचा वध, भाग पहिला. विदुर बहुला आख्यान. श्री गणेशाय नमः. ब्राह्मणांदी चारही वर्णातील सर्व आबाल स्त्री पुरुषांनी भगवान शंकरांची मनोभावे कीर्तन करावे. ज्याला शिवस्मरण आवडत नाही तो प्रेतासमान अपवित्र समजावा. अशा मनुष्याला जन्म देणारी स्त्री निपुत्रिक होय. जो शिवकीर्तन करत नाही तो समुद्रात बुडो, अग्नीत जळो, नाहीतर त्याला विषारी सर्प डसो. म्हणून शिवस्मरण कधीही सोडू नये. खूप दिवस नाहीसा झालेल्या पुत्राची शिवकथा समजताच माता जशी त्याच्याकडे धावत जाते त्याप्रमाणे मोठ्या प्रेमाने शिवकीर्तन ऐकण्यासाठी धावत जावे. जेथे शिवकथा चालू असेल तेथे अगत्यपूर्वक जावे. आपल्या सर्व चिंता, काळजी, झोप इत्यादींचा त्याग करून स्वस्थ मनाने शिवकथा ऐकावी. शिवकथा सांगणाऱ्या वक्त्याला सद्गुरू किंवा साक्षात शंकर मानून त्याची आदराने पूजा करावी. शिवकथा सांगणाऱ्या कथेकऱ्याला श्रेष्ठ मानावे. नको त्या शंका कुशंका विचारून त्याला पीडा देऊ नये. आपल्याला काही कळत नसेल तर आदरपूर्वक विचारावे, पण विनाकारण त्रास दिला तर पिशाच्च योनीत जन्म घ्यावा लागतो. शिवकथा सांगणाऱ्याला नमस्कार करावा, परंतु अशा वेळी इतर कुणालाही नमस्कार करू नये. शिवकथा श्रवण मध्येच सोडून उठून जाणारा अल्पायुषी होतो. त्याला संसारात अनेक संकटे भोगावी लागतात. कथा श्रवण करताना इतर काहीही बोलू नये. एकाग्र चित्ताने कथा ऐकावी तरच कथा श्रवणाचे फळ प्राप्त होते. कथा सांगणाऱ्या वक्त्याचा मोठा आदर सत्कार करावा, त्याची यथाविधी पूजा करावी. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. कथेकऱ्यास जे जे अर्पण केले जाते ते ते कोटीपट आपणास परत मिळते. कथा श्रवण करताना पान खाल्ल्यास यमदूत पीडा देतात. अशा मनुष्याला नरक यातना भोगाव्या लागतात. कथा श्रवण करताना झोप येऊ लागली तर उठून उभे राहावे व हात जोडून कथा श्रवण करावे. कथा सांगणारा वक्ता ज्या आसनावर बसतो त्यापेक्षा उंच आसनावर बसू नये, नाहीतर कावळ्याचा जन्म घ्यावा लागतो. कथा चालू असताना जो झोपतो तो अजगर होतो. कथेच्या वेळी अन्य गोष्टी बोलणारा बेडूक होतो. शिवकीर्तनाची जे हेळसांड करतात त्यांना शेकडो वेळा कुत्र्याच्या जन्मास यावे लागते. जे आदरपूर्वक शिवकथा ऐकत नाहीत त्यांना डुकराचा जन्म प्राप्त होतो. शिवकथा सांगणाऱ्याला आसन दिले असता शिव सानिध्य प्राप्त होते. शिवकथा पुराण श्रवण केले असता अंगी भक्ती वैराग्य येते. शिवकथा श्रवणाचे महात्म्य फार मोठे आहे. त्याविषयीची एक अद्भुत कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका.
विदुर बहुला आख्यान. दक्षिणेकडे एक अत्यंत विचित्र अमंगल गाव होते. त्याचे नावच मुळी बाष्कळ. त्या गावातले सगळे लोक अनाचारी, पापी, अपवित्र, जार कर्म करणारे होते. त्या लोकांना धर्माची चाड नव्हती, वेदशास्त्राची गंधर्व वार्ताही नव्हती. ते गाव म्हणजे चोर, चहाडखोर, दारूबाज, दुराचारी, मातृपितृद्रोही, वेदद्रोही लोकांचे आगार होते. अशा त्या गावात विदुर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण कसला? नुसता नावाचा ब्राह्मण. तो अहोरात्र वेश्येच्या दारात पडलेला असे. त्याच्या पत्नीचे नाव होते बहुला. ती आपल्या पतीला साजेशीच होती. तीही जारकर्म करीत असे. एकदा तरी जारकर्म करतानाच नवऱ्याला सापडली. तो जार गेला पळून. विदुराने बहुलेला चांगली तुडवली. त्याने तिच्या अंगावरील सगळे दागिने काढून घेतले व ते आपल्या वेश्येला दिले. मग तिनेही घरातले असेल नसेल ते धन आपल्या जाराला दिले. अशी ती विदुर बहुला जोडी सदैव पापकर्मात बुडालेली. काही दिवसांनी विदुर मरण पावला. यमदूतांनी त्याला मारीत झोडीत यमलोकात नेले व नरकात टाकले. आयुष्यभर पापकर्म करणाऱ्या पुण्यकर्म न करणाऱ्याला असेच नरकात जावे लागते हो. मग नरकपुरीतील अनेक लोक अनेक दुःखे भोगल्यावर तो विदुर विंध्य पर्वतांच्या दरीत पिशाच्च होऊन फिरू लागला. त्याचा वर्ण शेंदरासारखा होता. सगळ्या शरीराला रक्तपिती भरलेली होती. त्याचे सगळे शरीर नासलेले होते. तहान भुकेने कासावीस होऊन तो दरीत भटकत होता, ओरडत होता, रडत होता. आपल्या पूर्वजन्मातील पातकेच फळ भोगीत होता. इकडे त्या विधवा झालेल्या बहुलेला एक मुलगा झाला. तो तिला कुणापासून झाला होता ते तिलाही माहीत नव्हते. पुढे एकदा महाशिवरात्र आली. त्यावेळी स्त्री पुरुष गोकर्ण यात्रेला निघाले होते. नाना वाद्यांच्या गजरात ध्वजपताका फडकावीत शिवनामाचा जयघोष करीत यात्रा गोकर्णाला निघाली होती. बहुला सुद्धा आपल्या तहान्या मुलाला बरोबर घेऊन त्या यात्रेबरोबर गोकर्णाला गेली. बहुलेने स्नान केले, महाबळेश्वराचे दर्शन घेतले. मग ती शिवपुराण ऐकावयास बसली. त्यावेळी पुराणिक सांगत होते, जी स्त्री जारकर्म करते तिला यमदूत बांधून नेतात. तिला यमलोकात अनेक प्रकारच्या यमयातना भोगाव्या लागतात. लोखंडाची सळई तापून लाल करून तिच्या योनिमार्गात घालतात. पुराणिकांच्या या शब्दांनी बहुला अत्यंत अस्वस्थ झाली. ती मोठ्या मोठ्यांदा रडू लागली. तिला आपल्या पापकर्माचा पश्चाताप झाला होता. पुराण संपल्यावर तिने पुराणिकांच्या पाया पडून त्यांना आपले सगळे पूर्वचरित्र सांगितले. आपण कोणकोणती पापकर्मे केली ती सगळे तिने पुराणिकांना सांगितली. आता या पापातून मुक्त होण्यासाठी मी काय करू, कोणते प्रायश्चित्त घेऊ, असे तिने व्याकुळ होऊन विचारले. तेव्हा सद्गुरूंना तिची दया आली. त्यांनी तिला ओम नमः शिवाय हा शिवपंचाक्षरी मंत्र दिला.
व शिवलीलामृत श्रवण कर असा उपदेश केला. मग तिने सद्गुरूंच्या मुखाने शिवलीलामृत श्रवण केले. तीर्थक्षेत्री निवास, संत सज्जनांची संगत व शिवलीलामृत श्रवण यामुळे तिची सगळी पापे जळून भस्म झाली. ती अंतर्बाह्य अत्यंत पवित्र झाली. रात्रंदिवस ती शिवनामाचे स्मरण करू लागली. गोकर्ण क्षेत्री अत्यंत संन्यस्त वृत्तीने राहू लागली. तिने रुद्राक्ष धारण केले, शरीराला भस्म लावले. तिने आपले सर्वस्व भगवान गोकर्णेश्वरांच्या चरणी अर्पण केले. ती अगदी शिवस्वरूप झाली. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होते. गंगेस मिळालेली गटार गंगा पवित्र गंगाच होते. त्याप्रमाणे बहुलेची सर्व पापे शिवकृपेने नाहीशी झाली व ती पूर्णपणे शुद्ध पवित्र झाली. जे लोक नित्य शिवलीलामृत श्रवण करतात, शिवनामाचा जप करतात, ते याच जन्मात मुक्त होतात. नित्यनेमाने श्री शिवनाम जप, श्री शिवलीलामृत श्रवण पठण केले असता अन्य कोणताही साधना करावी लागत नाही. शिवस्मरणाने जपतपादी सर्व साधनांचे फळ मिळते. म्हणून नित्यनेमाने श्री भक्तिभावाने शिवलीलामृताचे श्रवण पठण करावे. अत्यंत पवित्र झालेल्या बहुलेवर भगवान सदाशिव प्रसन्न झाले आणि एक दिवस एकेकाळी अत्यंत पापिनी असलेली बहुला दिव्य विमानातून शिवलोकाला गेली. बहुलेसारखा अत्यंत पातकी अशा बहुलेचा शंकराने उद्धार केला व ते पाहून 14 भुवने आश्चर्यचकित झाली. शिवलोकाला गेल्यावर बहुलेने शिवपार्वतीचे स्तवन केले. तेव्हा पार्वती माता प्रसन्न झाली व बहुलेला म्हणाली, तुला हवा असेल तो वर माग, मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करीन. अंबा भवानीने असे आश्वासन दिले असता बहुला म्हणाली, माते, माझ्या पतीचा उद्धार कर. तो अत्यंत पापी होता. त्याला आता कोणती गती मिळाली आहे, तो कुठे आहे मला काहीच माहीत नाही. माते, त्याला क्षमा कर, त्याच्यावर कृपा करून त्याला पावन कर व येथे आण. बहुलेने अशी विनवणी केली असता पार्वतीने अंतर्ज्ञानाने ओळखले, हिचा पती विंध्य पर्वतात पिशाच होऊन राहिला आहे. तो बहुलेला म्हणाला, ती बहुलेला म्हणाली, बहुले, तुला तुझ्या पतीच्या उद्धाराची तळमळ लागली आहे हे पाहून मला अतिशय आनंद होत आहे. तुझी आणि तुझ्या पतीची भेट नक्की होईल. या क्षणी तुझा पती पिशाच होऊन विंध्य पर्वतात भटकत आहे. आता तू तुंबराला बरोबर घेऊन विंध्य पर्वतात जा. तेथे त्याला शिवकथा ऐकव, म्हणजे तो पावन होऊन येथे येईल. पार्वतीने असे सांगितले असता बहुलेला अतिशय आनंद झाला. ती तुंबराला बरोबर घेऊन विंध्य पर्वतात गेली. तेथे तो विदुर ब्राह्मण पिशाच रूपाने भटकत असलेला तिला दिसला.
तुंबराने त्या पिशाच्याला एका झाडाला बांधले व त्याच्यापुढे शिवकीर्तन सुरू केले. त्या शिवकीर्तन श्रवणाने त्या पर्वतातील पशुपक्षीसुद्धा उद्धारून गेले. असे पिशाच्यांची काय कथा! पिशाच झालेला तो विदुर ब्राह्मण शिवकीर्तन ऐकून भानावर आला. त्याची पिशाच वृत्ती नाहीशी झाली, त्याचा उद्धार झाला. भानावर आलेला तो विदुर ब्राह्मण मला सोडा, मला सोडा असे म्हणू लागला. मग त्याला सोडले. तो विदुर तुंबराच्या पाया पडून म्हणाला, आज मी धन्य झालो, माझा उद्धार झाला. तेथे बहुलेला पाहून त्याला रडू कोसळले. तो तिला म्हणाला, प्रिये, तू खरोखरच धन्य आहेस. माझ्यासारखा महापापी माणसाचा या तुंबरामुळे व तुझ्यामुळे उद्धार झाला. मग तुंबराने त्याला नमः शिवाय हा शिवपंचाक्षरी मंत्र सांगितला. त्या मंत्रजपाने विदुर पावन झाला. इतक्यात तेथे शिवदूत दिव्य विमान घेऊन आले. विदुराला दिव्य देह प्राप्त झाला. मग शिवदूतांनी त्याला त्या दिव्य विमानातून भगवान शिवाजवळ आणले. विदुराने व बहुलेने शिवचरणावर लोळण घातली. त्याच क्षणी ती दोघे शिवस्वरूप झाली. गंगासागरात मिळून जाते तशी ती दोघे शिवब्राह्मण स्वरूपात मिसळून गेली. शिवपंचाक्षर मंत्राचे, शिवकथा श्रवणाचे आणि रुद्राक्ष धारणाचे, भस्मलेपणाचे महात्म्य असे आहे. कितीतरी महापापी लोक सर्वोत्परी शिव आराधना करून उद्धरून गेले, शिवस्वरूप झाले. अशा प्रकारे अध्याय 12 भाग पहिला समाप्त. धन्यवाद.